20. पदवीदान समारंभ. लंडन. 57चे देशवीरांच्या सन्मानप्रित्यर्थ स्मृतिमुद्रा धारण केल्यावरून येथील देशभक्त हरनामसिंग BA व देशभक्त खान RM या दोघा देशभक्त तरुणांनी आपला पुढील सर्व अभ्यासक्रम कोर्स सोडून दिला व ज्याने 57च्या नानांना व लक्ष्मीबाईला रामोशी, खुनी, मांग म्हटले त्या प्रिन्सिपॉलचे कॉलेजमध्ये पाय ठेवण्याचे नाकारले हे आपल्या वाचकांस कळवले आहे. हे दोन विद्यार्थी हिंदू असते तर त्यांसंबंधी इतके पार्लमेंटमध्ये प्रश्नोत्तरे होण्यासारखे काही झाले नसते. परंतु दुर्दैवाची गोष्ट ही की त्यातील एक शीख व दुसरा मुसलमान पडला. इंग्रजी राज्याचे भक्कम आधारस्तंभ म्हटले म्हणजे शीख व मुसलमान अशी अलीकडे इंग्रजी लोक आपली समजूत मुद्दामच करून घेत असतात. तेव्हा त्या भक्कम म्हणून गाजवलेल्या झाडातच ही कीड लागलेली पाहून अर्थातच तेथील पार्लमेंटपर्यंतच्या सर्व रिसांना चटका बसल्यासारखे झाले. त्यांनी वरील दोघा गृहस्थांना कॉलेजमध्ये जाण्याचा खाजगी आग्रहही केला. तुम्ही पंजाबी व त्याहूनही शीख, तुम्हास हे द्वेषबुद्धीचे वर्तन शोभत नाही. तुम्ही कॉलेजमध्ये परत जाल, आम्ही तेथील प्रिन्सिपालास बजावून ठेवतो. अशा मजकुराचे एक लांब पत्र पंजाब व बंगालमध्ये अधिकारावर असलेल्या एका पेन्शनर अँग्लो इंडियनने धाडले होते. इतरांनीही धाकाचे व कुरवाळण्याचे प्रयोग केले, परंतु वरील कडव्या देशभक्तांनी असल्या प्रयोगास न भुलता व न भीता आपल्या देशाच्या सन्मानासाठी घरच्या पालकांचीही गैरमर्जी सोसण्याची तयारी केली. 50 वर्षात बराच बदल झाला म्हणावायचा, कारण 1857 साली याच श्रीमंत नानांचा व बहादूर शहांचा सर्वाहून जास्त द्वेष शिखांनी केला. आज त्या देशवीराच्या सन्मानासाठी जर सर्वात कोणी जास्त स्वार्थत्याग केला असेल तर तो एका शीख ग्रॅज्युएटने होय. असल्या या करारी वर्तनाबद्दल रीस MP हे पार्लमेंटमध्ये या तरुणांना शिव्या देत असता त्यांचा गौरव करण्याची तयारी हिंदी जनतेत चाललेली होती व गेल्या आठवड्यात या प्रित्यर्थ एक जंगी मेजवानी करण्यात आली. पंजाबच्या एका प्रसिद्ध कुलातील देशभगिनी धनदेवी या समारंभाचे अध्यक्षस्थानी स्थानापन्न झाल्यावर स्वतंत्र हिंदुस्थानचा पहिला टोस्ट पिण्यात आला. नंतर दुसरा घोट देशवीरांचा असून त्यावर भाषण करताना दयानंद कॉलेजचे प्रोफेसर गोकुलचंद MA यांनी केलेले सुश्राव्य विवेचन हे सर्वांच्या हृदयांना उल्हास, आशा व देशभक्ती यांचे दिव्य तेज देते झाले. तिसरा घोट हा त्या दोघा हिंदी तरुणांचा होता. नंतर अध्यक्षांनी त्या देशभक्त हरनाम सिंग BA व देशभक्त खान RM यांच्या करारी देशभक्तीची स्तुती करून त्या प्रित्यर्थ त्यांना लंडनमधील हिंदी देशबांधवांतर्फे यारे हिंद ही पदवी देण्यात येत आहे असे जाहीर केले व ती पदवी कोरलेली दोन रौप्य पदके त्या दोघांस श्रोत्यांच्या तालनिनादात अर्पण करण्यात आली.
अध्यक्षांनी सांगितले की पदवी देणे हा हक्क लोकांचा आहे. इतकेच नव्हे तर जी स्वदेशाने दिलेली व मानलेली नव्हे ती पदवीच नव्हे. या हक्काची फार दिवस न केलेली अंमलबजावणी करण्याची स्फूर्ती आज माझ्या या तरुण कर्लोनी करून दिली हे त्यास भूषणावह आहे. मला 3 मुले आहेत. त्यांनी अशी देशाची पदवी मिळवली तरच मी त्यांची आई आहे असे मी म्हणू शकेन. नाहीतर परक्यांनी दिलेल्या पदव्या असल्या मुलांच्या छातीला डसताना पाहण्यापेक्षा आर्यांचे निस्संतान होणेच अधिक श्रेयस्कर आहे. दिनांक 31 जुलै 1908.